मान पटकवला. डोंगराई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य दिव्य कडेपूरकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वर नवली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न पृथ्वीराज सुशांत जगदाळे शिरवडे गणा 139 खंडाळा या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न पृथ्वीराज सुशांत जगदाळे शिरवडे गणा 139 खंडाळा यांच्या नावावर नसीब आजमावला. पप्पू गाडगे, विशाल गाडगे सातार रोडकरांचा हरण्या आणि त्याच्या जोडीला पळाला श्रीशैल अमोल चव्हाण लोणी, लोणीकरांचं लाडाचं पाखरू रतन पळाला. त्या आजच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
आई डोंगराई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं कडेपूरकरांचं भव्य दिव्य मैदान आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वर नवली गाडी श्री खंडोबा प्रसन्न स्वर्गीय सौ वनिता शंकर धनवडे आंबेगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री खंडोबा प्रसन्न स्वर्गीय सौ वनिता शंकर धनवडे आंबेगाव, माई प्रवीण कदम कळंबीकरांचा टग्या आणि त्याच्या जोडीला मला विकास सेठ पाटोळे, प्रकाश सेठ पाटोळे शिरसवडी आणि पैलवान ग्रुप पिंगळीकरांचा स्पायडर. त्या आजच्या या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
डोंगराई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं कडेपूरकरांचं भव्य दिव्य मैदान आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 5 नवली गाडी श्री संत बाबा प्रसन्न हर्षदा संतोष माने पारेकरवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री संत बाळोबा प्रसन्न हर्षदा संतोष माने पारेकरवाडी यांच्या नावावरती नसीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. कुमार विराज विकास सेठ गायकवाड ओले पनवेल, मोर्या प्रसन्न श्रेयस अनिकेत कांचन उरुळी कांचन आणि ओंकार साळुंके कोराळीकरांच्या फौजी त्या आजच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
आई डोंगराई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं कडेपूरकरांचं भव्य दिव्य मैदान आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 2 नोंदवली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सागर शेठ मोरे, अक्षय शेठ मोरे दिघंची, राजेंद्र गावडे बोपर्डी, भरत चव्हाण कुमटे आणि जानवाई प्रसन्न कैलासवासी ज्ञानदेव गणपत गणवट उपवळे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सेमीफायनल 5 मध्ये 2 गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल देण्यात आला आणि दोघांनी या ठिकाणी संगनमत केला आणि दोघांचा एक एक बैल पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. आई तुझा आणि प्रसन्न सागर सेठ मोरे, अक्षय सेठ मोरे दिघंची आणि राजेंद्र गाडवे, भरत चव्हाण कुमटे. सुंदर गाडी पळाली. आई तुझा आणि प्रसन्न सागर शेठ मोरे, अक्षय मोरे दिघंजीकरांचा राणा आणि राजेंद्र गाडवे, भरत चव्हाण कुमटेकरांचा लाडू. आणि सामन्यातली दुसरी गाडी जानबाई प्रसन्न कलासवासी ज्ञानदेव गणपत गणवट उपवळेकरांचा रुद्रा आणि त्याच्या जोडीला पळाला श्रुतिका तुकाराम जिम्मल गंगोतीकरांचा भिवऱ्या. त्या आजच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
डोंगरा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आजचं कडेपूरकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 नोंदली गाडी बावलिंग प्रसन्न बागायतदार एक्सप्रेस शंकर प्रेमी गुरसाळे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भावलिंग प्रसन्न बागायतदार एक्सप्रेस शंकर प्रेमी गुरसाळे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम व्यापूरकरांचा बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि त्याच्या जोडीला पळाला चित्तर फॅन्स क्लब कुमार समर्थ सूरज भैया काटे सातारा कोडोली आणि अविनाश साहेब गायकवाड वाठार वाठार आणि कोडोलीकरांचा चित्तर. आणि या गाडीचं अख्खं नियोजन केलं होतं आपसिंगच्या दाजीनं. त्या आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
आई डोंगराई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य दिव्य कडेपूरकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर नवली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न किरण भोसले खरसुंडी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिबा प्रसन्न किरण भोसले खरसुंडी कुमारी जीविका बबलू सेठ भोसले खरसुंडीकरांचा लाल्या उर्फ पक्षा आणि त्याच्या जोडीला पळाला पियू अशी तोंडरे पडवेल अमित पाटील सुपणीकरांची टिटवी. त्या आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
डोंगराई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य दिव्य मैदान, पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान, डोंगराई केसरी किताबाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 4 वर नवली गाडी निसनाई माता प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न मदने साहेब सोनगाव शाहीर फॅन्स क्लब फरतडवाडी या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. निष्णाई माता प्रसन्न सोनेश्वर प्रसन्न मदने साहेब सोनगाव शाहीर फॅन्स क्लब फरतरवाडी अनिकेत फौजी सागर फौजी शंकरनाना भीष्मा शाहीर ग्रुप फरतरवाडीकरांचा शाहीर आणि त्याच्या जोडीला पळाला मदने साहेब सोनगाव आणि पैलवान ग्रुप गोरेगाव वांगीकरांचा फायर. त्या आजच्या या मैदानातील कडेपूरकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजयी सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, प्रेक्षक वर्ग, व्यवसाय बंधू आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद आहे. बैलगाडी मालक बक्षीस गेला स्टेज जवळ या आणि.